या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्वाची बातमी.
बहुचर्चित अशा अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला. त्यानंतर भाजपच्या वतीने जल्लोष करताना लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चॅलेंज देत जल्लोष केला. अजित पवार म्हणत रागाने बोट दाखवीत दंड थोपटले. एक प्रकारे अजित पवारांना त्यांनी आव्हानच दिल्याचं यावेळी दिसून आलं. मंगळवारी झालेल्या अर्ज छाननीमध्ये अजित पवार गटाच्या उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर सूचकांची सही नसल्यानं त्यांचा अर्ज बाद झाला. अनगर नगरपंचायतीची निवडणूक जवळपास बिनविरोध झाली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयानंतर सायंकाळी अनगरमध्ये जल्लोष करण्यात आला. गुलाल उधळत कार्यकर्त्यांनी बाळराजे यांना खांद्यावर घेऊन नाचायला सुरुवात केली. हा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये बाळराजे यांनी थेट अजित पवार यांना चॅलेंज देत अनगरकरांचा नाद करायचा नाही असं या व्हिडिओत म्हटल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी उज्ज्वला थिटे यांना एबी फॉर्म देऊन अर्ज भरायला लावला. त्यानंतर अनगरकरांनी थेट अजित पवारांवर टीका केली होती. यानंतर बाळराजे देखील अजित पवारांना आता चॅलेंज देत असल्यामुळं राजकारणात खळबळ उडाली आहे. यावर सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत असून ही क्लिप सध्या संपूर्ण जिल्ह्यात प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.